नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. karad शहर डीबी पथकाची उल्लेखनीय कामगिरी, लाखो रुपयांचा गुटखा व चारचाकी गाडी केली जप्त. याबाबत पोलिसांकडून मिळालेली सविस्तर माहिती अशी की, पोलीस अधीक्षक समीर शेख satara, अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल satara यांनी अवैध गुटखा व पान मसाला वाहतूक करणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर, karad शहर पोलीस ठाणे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक KN Patil यांना अशा अवैध गुटखा, विमल पान मसाला, रजनीगंधा पान मसाला याची माहिती काढून कारवाई करण्याबाबतच्या सूचना karad शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कड व कर्मचारी यांना दिल्या होत्या. त्याप्रमाणे गोपनीय बातमीदार तयार करून अवैध गुटखा, विमल पान मसाला, रजनीगंधा पान मसाला याची माहिती काढण्याचे काम गुन्हे प्रकटीकरण शाखेने सुरू केले आहे. karad शहर पोलीस ठाणे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक KN Patil यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की भरत मोहनलाल जैन, राहणार शुक्रवार पेठ, karad, तालुका karad हा अवैध गुटखा, विमल पान मसाला, रजनीगंधा पान मसाला याची चोरटी वाहतूक करण्याच्या इराद्याने शुक्रवार पेठ, karad, तालुका karad येथे येणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने KN Patil यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कड तसेच डीबी स्टाफ पोलीस अंमलदार मोहसिन मोमीन, अनिल स्वामी, आनंदा जाधव, समीर पठाण, महेश पवार यांना सर्व तयारीनिशी दोन पंचांना सोबत घेऊन दिनांक 16/8/2024 रोजी सकाळी 9:30च्या सुमारास अचानक छापा टाकून शुक्रवार पेठ, karad, तालुका karad येथे संशयित पुंटो गाडी व इसम आम्हा पोलिसांना पाहून पळून जात असतानाच पाठलाग करून ताब्यात घेतले. त्याचे नाव व पत्ता विचारता त्याने आपले नाव भरत मोहनलाल जैन, राहणार शुक्रवार पेठ, तालुका karad असे सांगितले. त्याची फोर्ड पुंटो कंपनीची गाडी याची झडती घेतली असता त्यामध्ये गुटखा, विमल पान मसाला, रजनीगंधा पान मसाला असा मुद्देमाल मिळून आला. सुमारे 4,71,200 रुपये किमतीचा गुटखा, विमल पान मसाला, रजनीगंधा पान मसाला व 4 लाख रुपये किमतीची फोर्ड कंपनीची पुंटो असा एकूण 8,71,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त मिळून आल्याने सरकारतर्फे श्री IS हवालदार अन्न सुरक्षा अधिकारी यांनी तक्रार दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख satara, अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल satara, उपविभागीय पोलीस अधिकारी karad विभाग karad Amol Thakur, KN Patil वरिष्ठ पोलीस निरीक्षक karad शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली karad शहर पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कड, पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, पोलीस शशिकांत काळे, पोलीस हवालदार अशोक वाडकर, अमित पवार, पोलीस नाईक अनिल स्वामी, संदीप कुमार, पोलीस अंमलदार मोहसिन मोमीन, आनंदा जाधव, समीर पठाण, महेश पवार, अमोल देशमुख, मुकेश मोरे, धीरज कोरडे, दिग्विजय सांडगे, हर्षद सुखदेव, संग्राम पाटील, महिला पोलीस अंमलदार सोनाली पिसाळ, सपना साळुंके यांनी केलेली आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी karad शहर पोलिसांचे विशेष अभिनंदन केले आहे.